Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
महिला दिनानिमित्त मधुपुष्प महिला प्रतिष्ठान आयोजित भव्य भजन स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग घेतला होता. सर्व संघांनी उत्कृष्ट सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून ज्ञानेश्वर वाघमारे यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे उद्घाटन सौ सुलेखाताई लामतुरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आले. या प्रसंगी महेश घाडगे, प्रदीप भैया सुरोसे, वैशालीताई गुंड, मनीषा नलावडे, डॉक्टर माधुरी बारमपल्लीवार, मठाच्या मठाधिपती पुष्पाताई उपस्थित होते. तसेच मधुपुष्प महिला प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होत्या. मधुपुष्प महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा सौ माधुरी डहाळे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. आनंदी व आध्यात्मिक वातावरणात इंचगिरी मठात भव्य कार्यक्रम पार पडला.
तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. एक जनार्दनी धरावा, सद्गुरुला शरणा जावं. एक जनार्दनी धरावा, सद्गुरुला शरणा जावं.